एक छंद एक ध्यास. विद्याधन दे आम्हास. विद्याधन दे आम्हास. एक छंद एक ध्यास. एक छंद एक ध्यास.
ही परिपाठ आहे का?
नैल पैल तिरी दया सागरा.
हा बघा, ह्याला म्हणतात परिपाठ. मला तर माहित सुद्धा नव्हतं परिपाठ. हा का, हे तर बसला सन्या.
दया सागरा. दया सागरा. ज्ञान मंदिरा. ज्ञान मंदिरा. सत्यं शिवं सुंदरा. सत्यं शिवं सुंदरा. हो आम्ही नीतिवंत. हो आम्ही नीतिवंत. कलागुणी बुद्धिवंत. कलागुणी बुद्धिमंत. हो आम्ही नीतिवंत. हो आम्ही नीतिवंत. कलागुणी बुद्धिवंत. कलागुणी बुद्धिमंत. कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा. कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा. उंच अंबरा.
उंच अंबरा.
उंच अंबरा. ज्ञान मंदिरा.
ज्ञान मंदिरा.
ज्ञान मंदिरा. सत्यं शिवं सुंदरा.
सत्यम शिवम सुंदरा.
सत्यं शिवं सुंदरा.
सत्यम शिवम सुंदरा.
सत्यं शिवं सुंदरा.
सत्यम शिवम सुंदरा.
सत्यं शिवं सुंदरा.
Open your eyes.
आज वार सोमवार. आजचा दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजचा सुविचार: गरजेच्या वेळी जा जो मदत करतो तोच ख खरा मित्र होय.
हा बघा, गरजेच्या वेळी शनिवार दिनविशेष वाच.
उठून उभं राहायचं. ह्यानं कसं सांगितलं?
हम्म.
आजचा दिनविशेष एकोणीसशे आठ लोकमान्य टी टिळकांना मंडालेच्या तुरुंगात
मग
तुरुंगात.
सहा वर्षासाठी डांबले गेले.
हम्म.
एकोणीसशे आठ लोकमान्य टिळकांना म मन मंडलीचेच आहे ना
मंडाले.
मंडाले.
तुरुंगात सहा वर्षांसाठी डांबले गेलेले. दिनविशेष सांगितलं. मग ह्या पहिले दुसऱ्याला नसतंय काय?
असते की त्यांचं ते त्यांच्या वे- वारी परिपाठ असतो.
हा का?
हे ह्यांचा आहे, चौथीचा आज आहे.
हा का?
हम्म.
हम्म, काय नाही. मग सांगा आता तुमचं काय सांगत होता.
हा बघा, गरजेच्या वेळी बघा जो मदत करतो तोच खरा मित्र. म्हणजे आपल्याला जेव्हा अडचण येईल किंवा संकट येईल, आपल्याला कुठली वस्तू नसेल आणि जर त्या मित्राने आपल्याला दिली किंवा आपण खूप असं संकटात आहे, मग आपल्याला जर त्याने मदत केली तर तोच खरा आपला काय असतो, मित्र असतो.
मित्र.
शत्रू कोणाला म्हणायचं? शत्रू कोणाला म्हणायचं?
जो आपल्याशी चांगलं वागत नाही आणि सतत आपल्याला त्रास देतो, बरोबर की नाही?
नाही.
मग तो आपला काय झाला? शत्रू झाला. तो आपल्याला मदत करत नाही. मग ते सुविचारच किती छान आहे बघा, गरजेच्या वेळी जो मदत करतो तोच खरा मित्र होय.
मित्र होय.
मग तुम्ही एकमेकांना मदत करणार ना? सगळ्यांनी एकमेकाला मदत करायची. तुम्हाला आता मदत कशाची लागते? पैशाची लागत नाही. तुम्हाला काय पेन्सिल एखाद्याला नसते, कोणाला पेन नसतो, वही किंवा इरेजर, शॉर्पनर नसतो, बरोबर की नाही?
खोडलबर हे ते.
मग अशा गोष्टी किंवा एखाद्या मित्राने डब्बा नाही आणला तर आपल्या डब्यात त्याला जेवायला घेणं, ही काय आहे?
मदत.
तर ही गरजेच्या वेळी मदत करायला पाहिजे, बरोबर की नाही? हम्म चला आता पुढं बघा, एकोणीसशे आठ लोकमान्य टिळकांना मंडालेच्या तुरुंगात सहा वर्षासाठी काय केलंय? डांबलं गेलं होतं. डांबले म्हणजे काय रे?
कोण?
कोंडून ठेवले होते. आणि तुरुंगाचं नाव काय आहे? मंडालेच्या तुरुंगात डांबल्या गेलं होतं. पहा, लोकमान्य टिळक तुम्हाला माहित आहेत का?
हो.
हम्म?
आमच्या वर्गात फोटो आहे.
आहे ना? कोणी कोणी पाहिलेत लोकमान्य टिळक? आ? त्यांच्या डोक्यावर काय आहे? पगडी. काय आहे?
पगडी.
पगडी. आणि अशा भल्या मोठ्या त्यांच्या मिशा आहेत, बघितलेत का?
बघितलं.
हा, असे ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आहेत.
टिळक. टिळक.
आणि त्यांनी त्यांचं वाक्य आहे, ब्रीद वाक्य, जन्मसिद्ध हक्क आहे स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवल्याशिवाय राहणार नाही.
नाही.
चला, सामान्य ज्ञानचा प्रश्न.
गोविंद मॅडम मी गोविंद मी वासे राज.
हा हा वाच राजवीर.
आजचा सामान्य प्रश्न, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
हा, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
मॅडम त्रिशाला.
आत्रिशा.
वाघ.
वाघ. छान. हा, पुढचा विचारते.
कितवीला आहे ग तू?
हा, पहिलीला आहे.
कितवीला आहे? पहिलीला आहे.
हा हा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मॅडम मॅडम.
मॅडम मॅडम मी म्हणायचंच नाही, पहिलीला विचारूयात की आपण.
दिव्या.
हा, दिव्या.
मोर.
मोर. छान.
<laughs> दिव्या.
हा, पहिलीलाच विचारायचं का?
अ दिव्या, इकडे बघ एकदा.
हा, भारताचा राष्ट्रीय भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? फळ सगळ्यांना माहितीये.
मॅडम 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 मी
हा, सांग. हो, तूच.
आंबा.
आंबा.
फळांचा राजा पण आंबा आहे बर का. फळांचा राजा. कोणा कोणाला आंबे आवडतात?
राष्ट्रीय फळ हो, सगळ्यांना.
अरे वा, सगळ्यांनाच आंबे आवडतात. हा, मग हा फळांचा राजा आहे, त्यामुळे सगळ्यांना आवडतो राजा, आहे की नाही? बर, आता राष्ट्रीय फूल.
फुल. मॅडम मी मॅडम मी
थांबा, मॅडम मी म्हणत त्याला विचारायचंच नाही.
मॅडम
फूल. हा, अन्नपूर्णा.
राष्ट्रीय फुल कमळ.
कमळ, बरोबर.
मॅडम आरमान सांगतो या आरमान त्या आयुष्याचा भाऊ.
आ कोण? त्याला पण येतंय का? अरमानला बी येत होतो होय. हा, सांग बरं मग. राष्ट्र राष्ट्रीय फूल कमळ.
कमळ.
छान. आणि आपलं भारताचं राष्ट्रगीत कोणतं आहे? राष्ट्रगीत.
मॅडम मी
हा, तुम्ही म्हणता ना एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
दादूला
हा, सांग बरं त्रिशा.
कोणतं आहे राष्ट्रगीत?
दादूला येते दादूला मॅडम दादू
अरे आ
तिला
आदित्य दादू
शेवटचं.
हा, मागचा शेवटचा सांग आदू.
आदित्य जनक.
जनगण मन. छान. आणि आता बघा, आपलं राष्ट्रीय गीत कोणतं आहे? पाच वाजता म्हणतात बघा.
मॅडम मी मॅडम
कन्हैया, कोणतं आहे राष्ट्रीय गीत?
मॅडम वंदे मातरम.
वंदे वंदे मातरम. आपल्या तिरंगी झेंड्यामध्ये किती रंग आहेत?
मॅडम मी
नका सारखा मॅडम मॅडमच करतोय तू. हा, तृप्ती.
आई काय तू रंग
अगं तुला रंग दिसतात का?
किती असतात?
तू बघितला का झेंडा? बरोबर आहे तिचं. तिने त्या जे अशोक चक्र आहे का त्याचा पण रंग तिने सांगितलाय, पण खरं रंग ना तीन आहेत, लक्षात ठेवायचं.
अशोक चक्रांचा पण त्याचा पण रंग कसा.
तिरंगा आहे आपला झेंडा. हा, तिरंगा हे लक्षात ठेवा सगळ्यांनी.
तिरंगा, ती म्हणजे तीन.
हा, तिरंगा. बर,
तीन रंगाचं.
अजून विचारू का?
हो.
आपल्या भारत देशाची राजधानी कोणती?
मॅडम मी मॅडम मी
भारत देश आहे आपला. देश बघितला का तुम्ही?
हो.
कसा आहे नकाशा पाहिला का भारताचा?
हो.
हा, आपण त्या ह्याच्यामध्ये पेटीतलं काढलं होतं की नाही साहित्य, आणि तुम्ही नकाशा तयार केला होता.
आम्ही
मग भारत देशाची राजधानी, हा सांग आयशा.
नवी दिल्ली.
नवी दिल्ली.
आमच्या सनेचा लयच अभ्यास बुडलाय वाटतं, त्याचा हातच वर होत नाही है ना, लय बुडलाय त्याच्यामुळे त्याचा हातच वर होत नाही.
हा, सगळा अभ्यास बोललाय. हा
बघ सन्या, राजवीर तुझ्या पाठीमागं होता है का नाही, आणि आता त्याचं प्रत्येक वेळेला बोट उभा राहतंय.
हा. अहो ते लय हे झालं, एकदम शार्प झाला.
फास्ट झाला.
हा, लय एक नंबर झाला.
तर चला आता इथून पुढं शाळा बुडवायची नाही. आज रडत होता त्यो.
तुम्हीच पुण्याला गेला, त्याच्यामुळे हे झालं, नुकसान झालं त्याचं.
हा, लय शाळा बुडाली.
हां, तर ही बघा आपल्या सन्याची शाळा तुम्हाला दाखवली, शाळेतली मॅडम दाखवल्या, त्यांची प्रगती दाखवली आणि आपल्या सन्या किती अभ्यास करतो हे पण दाखवलं. तर चला सन्यासाठी आणि सन्याच्या मॅडमसाठी <laughs> सगळ्यांना टाळ्या वाजवा आणि आपण व्हिडिओ बंद करू आता.